आम्ही ही जी काही ट्रस्ट संस्था स्थापन केलेली आहे, तर कृपया मी विनंती करतो ते घ्या की आम्हाला. आम्ही संस्था रजिस्टर झालेली आहे त्या बोर्डाचं ओपनिंग करत आहे. आणि दुसरं कमिटी कमिटी जी स्थापन केलेली आहे कमिटीचं पण आम्ही जोरात टाळ्या वाजवू. दोघा भावाच्या हस्ते आम्ही निस्सी याव्हे चॅरिटेबल फौंडेशन आणि त्यांच्या कमिटीचं आम्ही ओपनिंग केलेलं आहे. बोर्ड लावायला नको आहे. जोरात टाळ्या वाजवायला. त्यांना आम्ही सेक्रेटरी म्हणून केलेला आहे.
सेक्रेटरी मोठं काम असतं.
जॉईंट सेक्रेटरी म्हणून नागेश जाधव आहे, त्यांना विनंती करतो.
या.
उमेश चव्हाण आहेत, ते खजिनदार आहेत. सुरेश नक्की आहेत, हे सदस्य आहेत. अविनाश जगताप यांना आम्ही सदस्य म्हणून राजेंद्र नरधने, राधा जाधव, सिस्टर राधा जाधव हे पण एक मेंबर म्हणून, गुरु मराठे करणाऱ्या मेंबर म्हणून अकरा जण ची आम्ही निवड केलेली आहे. तर आपला हात त्यांच्याकडे करूया.
इकडे समोर.
तुम्ही सगळीजण आपण हात त्यांच्याकडे करू आणि आपण सगळीजण यांना या चर्च वरील म्हणून आहे. पहिला आम्ही दोघं तिघं करत होतं म्हणून चर्चा आम्ही मिटिंगा घेतलेल्या आहेत, त्यांना काय काय जबाबदारी दिलेली आहे. म्हणून देवानं हे काम पूर्ण करण्यासाठी देवानं त्यांना निवडलेलं आहे. साहेबांच्या हस्ते, बापूंच्या हस्ते ती दोघंही कधी झोपत नाहीत, तत्पर असतात. म्हणून म्हटलं या दोघांच्या हस्ते त्यांना त्यांना हाताने द्यायचं, जेणेकरून त्यांच्यामध्ये जी काम करण्याची वृत्ती आहे ती काय करावी, यावी. म्हणून आपण सगळीजण त्यांच्याकडे हात करू आणि त्यांना प्रभूच्या हातामध्ये चॅरिटेबल फाउंडेशनच्या द्वारे बापा यहोवा निस्सी सिटी चर्चची आम्ही जी काही स्थापना बापा आज एक नवीन नाव तू आम्हाला दिलेला आहेस बापा. यशया बासष्ट दोन मध्ये म्हटलेला आहेस, मी एक नवीन नाव देईन आणि त्या नावानं तुम्हाला ओळखलं जाईल आणि राजे तुमचे वैभव पाहतील. होय प्रभू, या वचनाची आम्ही घोषणा करून ज्यांना ज्यांना या कार्यासाठी निवडलेला आहेस बापा, या मंडळीचे पुढारी म्हणून आम्ही त्यांना पिता पुत्र पवित्र आत्म्याच्या नावात त्यांना आम्ही आशीर्वादित करतो आणि घोषणा करतो या मंडळीचे जे वडील आहेत बापा, त्यांचे जी तीन काम आहेत, त्यांच्या तीन जबाबदारी आहेत, गरिबांची काळजी घेणं, सुवार्ता प्रचारमध्ये सहभागी होणं आणि उपासनामध्ये सहभागी करण्यासाठी ऐंशी वीसचा नियम त्यांनी पाळावं. प्रभू, त्या नियमातून त्यांना चालव, तुझं गौरव करून दे येशूच्या नावामध्ये.
चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं एक याव्हे निस्सी सिटी चर्च या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. आतापर्यंत कित्येक वर्ष Pastor Uttam bedage यांच्या माध्यमातून प्रभूची सेवा या परिसरामध्ये सुरू आहे आणि त्याचा अभिमान आम्हा सगळ्यांना आहे, तुम्हालाही आहे की आपण दर रविवारी आणि सातत्यानं आठवडाभर Pastor Uttam bedage आपल्याला प्रभू येशूमध्ये नेत असतात, वचनामधून आम्हाला एकत्रित ठेवत असतात आणि या सगळ्या गोष्टी कायदेशीर व्हाव्यात यासाठी निस्सी याव्हे चॅरिटेबल फौंडेशन आता त्यांनी रजिस्टर केलेलं आहे. हे काही तुम्हाला सगळ्यांना सभासद केलेलं आहे, इथं फॉर्म दिलेला आहे, कुणाला संचालक केलेला आहे. यातून आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी वाढलेली आहे की आपण आता कायदेशीर या चॅरिटेबल फाउंडेशनचं आपण सभासद झालेलो आहोत. त्यामुळे इथनं पुढं सगळे काही कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, काही सेवा असेल ते अधिकृत कायदेशीर होणार आहे आणि आपण ह्या कायदेशीर कामामध्ये आता आपण सगळेजण सहभागी आहे. त्यामुळं मी Pastor Uttam bedage यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की आपल्या चाललेल्या सेवेला आता कायदेशीर स्वरूप तुम्ही प्राप्त करून दिलेलं आहे. खरं तर ही काळाची गरज आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यावरती कसे तर सगळ्या बऱ्याच ठिकाणी जातीवाद्यांच्याकडनं, काही लोकांच्याकडनं आपल्याकडे आरोप होत असतात, आपण बेकायदेशीर धर्मांतर करतो अशा पद्धतीने.
चे आरोप होत असतात आणि यामुळं आपणही कायदेशीरपणे राहावं. आपण सगळ्यांचं फॉर्म भरून आपण स्वच्छेनं आम्ही सगळे चर्चला येतो.
बोर्ड
हे फॉर्म भरून घेण्यापाठीमागचा उद्देश आहे की आम्ही स्वइच्छेनं आम्ही आमच्या चर्चला आम्ही येतोय, आम्ही सभासद आहोत, पूर्वीपासूनचे सभासद आहोत हे दाखवण्याचं एक माध्यम म्हणून हे या ठिकाणी सभासद फॉर्म सुद्धा या ठिकाणी काढलेला आहे. आणि अशा पद्धतीनं उत्तम पास्टर बेडगेनी जी काही कार्यक्रम सुरू ठेवलेला आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो, तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. इथून पुढेही तुम्ही एक अधिकृत आणि कायदेशीर चाललेल्या चर्चमध्ये तुम्ही सभासद आहात आणि इथून पुढं सगळ्या कामामध्ये ज्या ज्या काही विविध कार्यक्रम उपक्रम होतील त्यामध्ये तुम्ही सगळेजण म्हणजे आता ज्या पद्धतीनं स्कॅनर सगळे तुम्ही ठेवलेला आहात, आता वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या तुमच्या असणाऱ्या इथं होणाऱ्या दानार्पण असू दे, इथं सगळे कार्यक्रम असू दे, याला कायदेशीर आधार असणार आहे, याचं वर्षाला ऑडिट होणार आहे. त्यामुळे उत्तम बेडगेंचे आणि काम वाढलं, याच्या आधी काम नव्हतं काय, रविवार झाले की काम संपलं होतं, पण आता सहा महिन्याला वर्षाला तुमचं ऑडिट होणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आपण किती अपडेट आहे, आपल्याला सभासद किती होतात, त्यांचे सभासद फी किती ठरवायची, हे सातत्यानं तुम्ही चालू ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मी पास्टर बेडगेंना या निमित्तानं सांगणार की असेच कायदेशीर उपक्रमामध्ये या सभासदांची संख्या कमी असली तर चालेल, परंतु सभासद कायदेशीर होणं अत्यंत गरजेचं आहे.
कायदेशीर बरोबर
म्हणजे फार गर्दी झाली म्हणजे ते बरं नाही, पण जेवढी थोडकी आहे ती आपली आहेत, प्रामाणिक आहेत आणि आपल्याला कायमपणे सातत्याने चर्चमध्ये येतात, हे या निमित्तानं बांधिलकी निर्माण होणार आहे या फॉर्मनं.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी इथं पास्टरच्या माध्यमातून जे फॉर्म देतील तो फॉर्म भरून तुम्ही घ्यावा. आम्ही आवळे कुटुंबीय या निस्सी याव्हे चॅरिटेबल फाउंडेशनच्या सभासद आहोत असा अभिमान आम्ही सांगायला बरं झालं, आम्हालाही तुम्ही सभासद करून घ्यावं असं या ठिकाणी सांगतो.
यस.
आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. चॅरिटेबल ट्रस्टला आणि यहोवा निस्सी सिटी चर्चला मी मनापासून शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून असंच परमेश्वरानं या आध्यात्मिक, सामाजिक आणि सगळं या परिसरातल्या गोरगरिबांची सेवा करण्याचं काम या यहोवा निस्सी सिटी चर्चच्या माध्यमातून घडावं अशी भावना आणि अशी प्रार्थना करतो आणि
कारण आज खऱ्या अर्थानं यहोवा निस्सी सिटी चर्चचं रूपांतर निस्सी याव्हे चॅरिटेबल ट्रस्टमध्ये झालेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवून देवाचा आभार मानूया. खरं तर ही आपली काळाची गरज आता साहेबांनी सांगितलं आणि ही रजिस्ट्रेशन कुणाचं कुणालाही मिळत नाही. हे रजिस्ट्रेशन पास्टरांनी जे केलेलं आहे हे फक्त आपल्या शहरापुरतं, देशापुरतं, राज्यापुरतं नाही तर पूर्ण देशाचं हे रजिस्ट्रेशन आहे. आणि ह्या माध्यमातून पास्टरांनी जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, A T G certificate, wellness certificate, ह्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे उपक्रम ह्या चर्चच्या माध्यमातून घेता येतात.
बरोबर.
त्या ट्रस्टच्या बायलॉजमध्ये असं लिहिलेलं आहे की आपण ह्या चर्चच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी चर्च सुरू करू शकतोय. म्हणजे आज जसं इथं यहोवा निस्सी सिटी चर्च आहे, शहापुरात यहोवा निस्सी सिटी चर्च घेऊ शकतोय. कुठेही राज्यात आपण आपल्या चर्चच्या वेगवेगळ्या शाखा आपण सुरू करू शकतोय. आपण बायबल कॉलेज सुरू करू शकतोय. आपण वेगवेगळ्या चर्चचे वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतोय. आपण ख्रिश्चन इंग्लिश मिडियम स्कूल काढू शकतो. आपण वेगवेगळे ख्रिश्चन कार्यक्रम घेऊ शकतो. आणि आपण आता आजपर्यंत विवाह नोंदणी सर्टिफिकेट आपल्याकडे नव्हती, या ट्रस्टच्या माध्यमातून पास्टर विवाह लावायची सुद्धा त्यांना परवानगी मिळालेली आहे. त्यामुळं ह्याच्या पुढच्या काळात आपण फक्त तुम्ही सगळेजण ह्या यहोवा निस्सी सिटी चर्च पुरते मर्यादित नाही, तर निस्सी याव्हे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम करू शकतो, वेगवेगळे आध्यात्मिक उपक्रम करू शकतो, आरोग्य शिबिर घेऊ शकतो. शासनाचे कुठलेही उपक्रम आपण या यावे निस्सी यावे निस्सी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून घेऊ शकतो. शाळा करू शाळा सुरू करू शकतो, वृद्धाश्रम सुरू करू शकतो, अनाथ आश्रम सुरू करू शकतो. वेगवेगळ्या माध्यमातून ह्या ट्रस्टचा आपण उपयोग करू शकतोय. त्यामुळे इथं जमलेल्या सर्वांना मी आनंदाची बातमी देतोय की ह्या ट्रस्टच्या माध्यमातून भविष्यात आपल्याला वेगवेगळे उपक्रम सुरू करण्याची चांगली संधी पास्टरांच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी भविष्यात आता इथून काम करताना तुम्हाला आता घर टू घर जाऊन प्रार्थना सुद्धा करायची परवानगी आहे असं या इथं लिहिलेलं आहे. Door to door, house to house Bible conference घेणे, बायबल सेमिनार घेणे आणि देवाचं वचन, prayer the church from home to home, म्हणजे प्रत्येक चर्चमध्ये जाऊन तुम्ही प्रार्थना करू शकताय असं ह्या अटी नियममध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळं ही संस्था आपल्या सगळ्यांसाठी चांगली उपयोगाची आहे, फायद्याची आहे. देवानं चांगलं मार्गदर्शन करून उत्तम पास्टरांना इथं उभा केलेला आहे. गेले सहा महिने पास्टरांची वाटचाल बघत आहे. पास्टर इचलकरंजीत कमी, सोलापूरला, बीडला, उस्मानाबादला, तुळजापूरला जास्त जात आहे. त्यामुळं पास्टरांचं कार्यक्षेत्र सुद्धा या प्रार्थनेच्या माध्यमातून वाढलेलं आहे. मी सिस्टरांना विनंती केलेली आहे याच्या अगोदर पण आणि आता पण, आता चर्च ह्यांनी सांभाळावं आणि पास्टरांनी राज्यात काम करावं अशी मी पास्टरांना शुभेच्छा देतो. आणि ही संस्था चांगल्या पद्धतीने रजिस्ट्रेशन केला, त्यामुळं तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो. हे हा जो फॉर्म आहे हा खूप महत्त्वाचा आहे. जे काय आपल्यावर अन्याय अत्याचार चर्चमध्ये घुसून लोक तुमचं धर्मांतरण करायला लागल्यात, हा अशा पद्धतीने जो काय आरोप होतोय तो आरोप ह्या फॉर्म भरल्यामुळं आपल्यावर कुठल्याही प्रकारचा आरोप होणार नाही. कारण पास्टरांनी तशी माहिती लिहिलेली आहे, मी स्वखुशीनं मी देवाला स्वीकारलेलं आहे आणि मी ह्या चर्चमध्ये येणार आहे. सगळी आपली माहिती आणि आपला पॅराग्राफ ह्यामध्ये लिहिलेला आहे. त्यामुळे प्रत्येकानं हा फॉर्म भरून पास्टरांना द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता दर रविवारी खिशातून पैसेच घेऊन यायला पाहिजे असं काय नाही, पास्टरांनी स्कॅनर पण काढलेला आहे, त्या स्कॅनरवर तुम्ही स्कॅन करून त्या ट्रस्टला मदत पण करू शकताय असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि पास्टरांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.